क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो 2025 मध्ये श्रद्धा लँड डेव्हलपर्स अँड बिल्डर्सचा उत्साही सहभाग. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि प्रतिष्ठित असा क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो 2025 ठक्कर डोम, सिटी सेंटर मॉल जवळ, नाशिक येथे सुरू असून आज या भव्य एक्स्पोचा चौथा दिवस आहे. या प्रॉपर्टी महोत्सवात नाशिककर आणि गुंतवणूकदारांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून येत आहे. या प्रदर्शनात श्रद्धा लँड डेव्हलपर्स अँड बिल्डर्स यांनी देखील आपला स्टॉल उभारलाय. संस्थेच्या प्रतिनिधींनी सांगितले की त्यांच्या प्रकल्पांमध्ये जागेची निवड, बांधकामातील उच्च दर्जाची गुणवत्ता आणि आधुनिक सुविधा यावर विशेष भर देण्यात आलाय. त्यामुळे गृहप्रेमी या प्रकल्पांकडे आकर्षित होत आहेत. गेल्या 4 दिवसांपासून श्रद्धा लँड डेव्हलपर्स अँड बिल्डर्सच्या स्टॉलवर ग्राहकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती जाणवत आहे. अनेकांनी प्रत्यक्ष भेट देऊन प्रकल्पाची माहिती घेतली असून नोंदणी प्रक्रियेत उत्साह दाखवलाय. क्रेडाई प्रॉपर्टी एक्स्पो 2025 मध्ये श्रद्धा लँड डेव्हलपर्स अँड बिल्डर्सचा सहभाग नाशिकच्या प्रॉपर्टी बाजारात नवे पर्व घडवून आणणारा ठरत असल्याचे जाणकारांचे मत आहे. Bureau report, NashikLokshahiNews, Nashik.